जय हिंद चालकांनो, आपण जे पन्नास रुपये विलंब शुल्क या जुलमी दंडाविरोधात आंदोलन केले होते, वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने जे पुढाकार घेतला होता, पन्नास दिवसाचे संघर्षानंतर आपल्याला या आंदोलनाला आणि ह्या जुलमी दंडाच्या विरोधात जे लढा लढला होता त्याला आपल्याला यश आलं. पण हे यश जे आहे तात्पुरतं आहे, हे स्थगिती आहे. तर मी सर्व चालक बांधवांना कळकळीची विनंती करतो की आपण आपल्या गाड्या पासिंग करून घ्यावे आणि आपल्या गाड्या क्लिअर करूनच रस्त्यावर धावणे. का म्हणजे सरकारचं धो जे धोरण आहे तेच महासंघाचं पण धोरण आहे. क- रस्त्यावर ॲक्सिडेंट प्रमाण प्रमाण कमी व्हावं यासाठी सरकारने जे पन्नास रुपये दंड लावलं होतं तेच महासंघ पण हेच इच्छा दर्शवतं की आपण आपल्या गाड्या क्लिअर करून ॲक्सिडेंट प्रमाण कमी करावं आणि त्यासाठी आपल्या गाड्या क्लिअर असणे खूप गरजेचं आहे. आणि लवकरात लवकर आपण सर्व चालक बांधवांनी आपल्या गाड्या क्लिअर करावे अशी विनंती आहे. आणि दुसरी बाब हे की आपण जे पन्नास रुपये विलंब शुल्क दंडाविरोधात जे आपण लढा घेतला आणि त्यामध्ये आपण सर्वजण एकत्र येऊन लढले आणि सर्व चालकांनी आपली एकता दाखवली आणि आपली ताकद दाखवली. त्याचप्रमाणे Vahtuk Sanghatana Sanyukt Mahasangh पुढचा लढा ई फोटोशूट ई चलन आणि खुले परमिटसाठी लढत आहे. त्यासाठी आपण सर्व चालक बांधवांनी ज्या प्रकारे पन्नास रुपये विलंब शुल्क दंडाविरोधात आमची साथ दिली, महासंघाची साथ दिली, त्याचप्रमाणे आपण फोटोशूट ई चलान आणि खुले परमिटसाठी साथ द्यावी. का म्हणजे आज जे फोटोशूट ई चलान आहे ते प्रत्येक रिक्षावर सात सात आठ आठ हजार रुपयेपर्यंत दंड झालेला आहे आणि हे दंड जे आहे खूपच न सोसणारा दंड आहे. त्यासाठी आम्ही सर्व चालकांना विनंती करतो की फोटोशूट ई चलानच्या विरोधात आणि खुले परमिट जे आपले लोकसंख्येपेक्षा जास्त असल्यामुळे आपल्याला व्यवसाय कमी झालेला आहे, त्या व्यवसाय वाढवण्यासाठी खुले परमिट बंद होणे गरजेचं आहे. तर या खुले परमिट बंद करण्याच्या आंदोलनामध्येही आपण आपला सहभाग नोंदवावा, महासंघाला ताकद द्यावी आणि महासंघाच्या या आंदोलनामध्ये सामील व्हावं हे आपल्याला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.